मिरज-सांगली रस्त्यावर अपघातात महिलेचा मृत्यू. मिरज महात्मा गांधी चौक पोलिसात रिक्षा चालकाविरुद्ध गुन्हा. मिरज सांगली रोडवर मेहता पेट्रोल पंपासमोर झालेल्या अपघाताच्या घटनेत महिलेचा मृत्यू झाल्याची घटना घडली. याबाबत पोलिसात फिर्याद देण्यात आली असून महात्मा गांधी चौक पोलिसांनी रिक्षा चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या अपघातात एक दुचाकी चालकही गंभीर जखमी झाला आहे. दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडला.
भैरवा मल्लप्पा डंकी राहणार हिरेबेनूर, तालुका इंडी, जिल्हा विजापूर, कर्नाटक यांचा या अपघातात मृत्यू झाला आहे. त्यांची बहीण प्रभावती रावसाहेब कुडनूर वय चाळीस राहणार हळगुनकी, तालुका इंडी यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. महात्मा गांधी चौक पोलिसांनी रिक्षा चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पोलिसात देण्यात आलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की, फिर्यादी प्रभावती कोडनूर यांची बहीण मयत भैरवा डंकी आणि त्यांची मुलगी अंबिका या रिक्षामधून मिरजेतून सांगलीकडे जात होत्या. यावेळी सदरच्या रिक्षा चालकाने भरधाव वेगाने रिक्षा चालवीत दुचाकीला पाठीमागून धडक दिली. या अपघातात दुचाकी चालक गंभीर जखमी झाला आहे. तसेच येथे झालेल्या अपघातात भैरवा मल्लाप्पा डंकी यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. या फिर्यादीनुसार महात्मा गांधी चौक पोलिसांनी रिक्षा चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.